तर मित्रांनो, मी आता चाललोय बणेश्वरला आणि बणेश्वर आणि त्याच्या आजूबाजूला ज्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला दाखवतो. फक्त बणेश्वरच नाही तर बाजूला प्रति बालाजी आणि अजून एक मंदिर आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. चला मग.
तर मित्रांनो, आता मी आलो आहे बणेश्वरला आणि बणेश्वरच्या इथे हे बणेश्वर उद्यान लागतं पहिलं आणि नंतर मग मंदिराकडे जायचं आहे. तर आता आपण आज जाऊया आणि पाहूया की बणेश्वरचं मंदिर कसं आहे. आता पावसाळा नाही आहे म्हणून कदाचित एक तो वॉटरफॉल आपल्याला तो पाहायला मिळणार नाही, पण नेक्स्ट टाइम कधी येऊ तेव्हा बघू. आता सध्या मंदिरच पाहूया. तर हे आहे प्रवेशद्वार, म्हणजे मुख्यद्वार म्हणू शकतो याला. आपण आतमध्ये जाऊन बघूया. आपण आतमध्ये आलोय, मंदिरात तिकडे जातोय. अरे यार, मंदिराचं काम चालू आहे. पण आता मंदिराच्या तिथे आलोय मी, पण काम चालू आहे पूर्ण मंदिराचं, तर परत यावं लागतं वाटतं. हे बघा, इकडे नंदी आहे. इकडे आतमध्ये आलो तर ही घंटा आहे जी 1683 मधली आणि त्यावर क्रॉस लिहिला आहे, कारण ही खरं तर ह्या मंदिराची घंटा नाही आहे, ही चिमाजी अप्पा त्यांनी जिंकून आणली. म्हणजे एक प्रकारे त्यांनी जेव्हा पोर्तुगीजांना हरवलं होतं तेव्हा तिकडून त्यांनी ही आणलेली आहे, कारण ही क्रॉस लिहिलं आहे, ही ख्रिश्चन लोकांची घंटा आहे, हिंदू धर्मातली नाही आहे ही. आणि पुढे मंदिर आहे, आतमध्ये कदाचित जाऊ शकत नाही आपण, मोबाईल घेऊन अलाउड आहे की नाही माहीत नाही. इकडे कुंडात मित्रांनो बघा पाणी किती आहे आणि मासे पण बरेच आहेत. आणि ह्या साईडला कासवच कासव आहेत. हे दोन्ही इंटरकनेक्टेड वाटतं, कारण दोघांचं पाणी हे सेम राहतं. तुम्ही कधी बघितलं तरी इक्वली डिस्ट्रीब्यूट होतं पाणी ऑटोमॅटिकली. हे बणेश्वर वन उद्यान आहे, हे जे सगळं दिसतंय ते इथं पाहू शकतो तुम्ही. इकडे काय काय आहे, इकडे पुणे विभाग आणि बोर्ड लावला इकडे बणेश्वर मंदिर, धबधबा, ॲडव्हेंचर पार्क, कंपोस्ट खत प्रकल्प, बांबू घर, बालोद्यान, वनधन विक्री केंद्र, ओपन जिम, हे सगळं इथे एरियात आहे. या हे जास्त लिहिलं इथं, म्हणजे आहे तसं, पण तेवढं भारी नसेल कदाचित. तर हा इकडे आहे. आता आपण आपला फेवरेट वडापाव खाऊया. इथं बणेश्वरच्या बाहेर आता काय आहे ना इकडे पाहण्यासारखं, पावसाळा नाही म्हणून ते धबधबा बघू शकत नाही आणि मंदिर पण बंदच आहे, म्हणजे एक प्रकारे बंद म्हणण्यापेक्षा अरे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, मग त्यामुळे तिथे अजून तुम्हाला दाखवणार का स्ट्रक्चर काय आहे नाही आहे. मग जे होतं ते सगळं मी तुम्हाला दाखवलं आहे आणि बाकी पूर्ण आजूबाजूला फिरायला लागेल. आता आपण दुसऱ्या प्लेसवर जाऊया वडापाव खाऊन.
आता मी आलोय प्रति बालाजी टेम्पलच्या इथे. आपण बनेश्वरला गेलो होतो पहिले आणि नंतर तिथून प्रति बालाजी जवळच आहे तर इथे आलोय. आणि तिकडे पुरंदर किल्ला पण आहे, पण आता पुरंदर किल्ल्यावर जाऊ शकत नाही, कारण किल्ल्यावर जायचं असेल तर एक स्पेशल दिवस हवा, म्हणून आता आपण हे मंदिरच बघूया. चल दाखवतो तुम्हाला आतमध्ये कसं काय आहे मंदिर. लाईन लागले मित्रांनो, हे सगळी लाईन अशी तिकडपर्यंत जाते आणि तिकडे मंदिरात एंट्री साईडला जाते. मित्रांनो, आता मी आलोय बालाजी मंदिराच्या इथं. हे प्रति बालाजी, बालाजी नाही म्हणू शकत, हे प्रति बालाजी मंदिर आहे. आणि तिकडे आतमध्ये लाईन चालू आहे, पण इकडे व्हिडिओ आणि फोटोज अलाउड नाही आहेत. हा लास्ट स्टॉप आहे आपला इथे, त्याच्या पुढे मी फोटो आणि व्हिडिओ काढायला जाऊ शकत नाहीये, तर बाहेरूनच दर्शन घेतो आणि तुम्हाला दाखवतो त्याची कलाकृती. मी आता कॅमेरा स्विच करून तर मी फ्रंट व्ह्यूला घेऊन आलो तुम्हाला. हे बघा फ्रंट व्ह्यू कसं दिसतोय, आज झूम करून दाखवतो. लाईन चालू आहे, सिक्युरिटीवाले मोबाईल चेक करतायत, <laughs> अलाउड नाही मोबाईल आतमध्ये. इकडे टायमिंग्स वगैरे दिलेत, पूजा डिटेल्स वगैरे. हा बोर्ड लावला मित्र ना, बोर्डच्या तर तुम्ही मागे बघितलात ना, ही छोटीशी तटबंदी वगैरे सगळं जे दिसतंय आणि ते टोक दिसतंय, तो आहे आपल्या महाराजांचा पुरंदर किल्ला. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म त्या ठिकाणी झाला होता आणि त्या समोरच हे मंदिर आहे. आणि परत इथे बाजूला छोटी छोटी मंदिरं पण आहेत. तर असं हे मंदिर पण आतमध्ये जाऊन व्हिडिओ काढू शकत नाही आपण, तर निघूया आपण आता. आणि इकडे बघा वर वेगवेगळ्या कलाकृती किती सुंदर काढल्यात. साऊथ स्टाईलचे जे मंदिर असतात ज्या प्रकारे त्या टाईपचं आहे. आणि हा परिसर आहे मंदिराचा, सगळा परिसर पाहू शकता. सिक्युरिटी केबिन आहे, इकडे छोटंसं मंदिर पण आहे अजून. तर आता मी बालाजी मंदिर पाहिल्यानंतर आता आलोय पाचलिंगे या गावामध्ये आणि पाचलिंगे गावाच्या इथे एक पाचलिंगेश्वर नावाचं एक शिव मंदिर आहे. तर मी तुम्हाला ते दाखवतो. तिकडे वर जो आपल्याला ध्वज दिसतोय तिकडे ते मंदिर आहे आणि त्या मंदिराकडे जाण्याच्या आधी आपल्याला खाली हे मारुतीरायाचं मंदिर दिसतं. तर त्या मंदिरात आपण मारुतीचं दर्शन घेऊया मंदिरात जाऊन आणि मग आपल्या शंकराच्या मंदिरात जाऊया. आता हे जसं आपलं टिपिकल गावामध्ये जसं मंदिर असतं ना मित्रमैत्रिणींनो, त्या प्रकारे आहे. पाहू शकता इथं मारुतीरायाची मूर्ती दिसते आपल्याला आणि हे शेडचं बांधलेलं मंदिर आहे. तर आपण आता जाऊया बाजूला, कारण महत्त्वाचं जे मंदिर आहे ते बाजूला आहे, जे की शिवलिंगाचं आहे आणि त्यावरूनच या गावाचं नाव पडलं.
पाचलिंगे. आता मी वर आलो इकडे आणि खाली आपण पाहिलं तर जे पत्राचं दिसतंय ते आहे हनुमानाचं मंदिर. आणि हनुमानाचं मंदिर नंतर इथं पायऱ्या चढत वर आलो तर आपल्याला हे पंचलिंगेश्वर मंदिर पाहायला मिळतं. म्हणजे पाय बघा भाजतात भयानक. आता मी तुम्हाला लगेच सांगतो, इथं आपल्याला नंदी पाहायला मिळतात जसं नेहमीच शंकराच्या मंदिर असं. बापरे, जामच गरम होत आहे. पाहू शकता मागं केवढं तुम्हाला दिसत असेल, ऊन केवढं पडलंय आणि त्या पायऱ्या एवढा भयानक तापल्यात ना, काय सांगू तुम्हाला. इकडलेच घंटा आहे आणि घंटानंतर आपण इथं आतमध्ये आलो. आता आतमध्ये जाता जाता आपण पाहिलं तर इकडे आपल्याला अचानक पूर्ण स्ट्रक्चर चेंज होतं मित्रांनो. पाहू शकता स्ट्रक्चर हे कसं आहे, नवीन प्रकारचं आहे. आणि लगेच तुम्ही इथं आतमध्ये आलात तर खाली वाकून काय पाहू शकता, असं वाटतंय का गुहेमध्ये आलोय मी, हे गुहेत आल्यासारखं वाटतं. आणि डाव्या बाजूला आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पाहायला मिळते. आणि पुढे पुढे जाऊया आपण. आता थोडंसं उभं राहण्यासारखं मंदिर आलंय, थोडंसं उभं राहिलो मी आता. आणि कॅमेरा स्विच करून तुम्हाला दाखवतो. इथला स्पेशल म्हणजे मित्रमैत्रिणींनो की जे शिवलिंग आहे ते खूपच सुंदर आहे आणि ह्या गावाला नाव देखील त्या शिवलिंगामुळेच मिळालं. तर ते आपण शिवलिंग दाखवतो तुम्हाला, कॅमेरा स्विच करतो. स्विच केला मित्रमैत्रिणींनो मी. आणि हे बघा, ह्या गुफेमध्ये हे मंदिर आहे. त्या मंदिरात आपल्याला पाच मुख असलेल्या शंकराची पिंड दिसते. ही अशी सुंदर अशी पिंड आहे आणि त्या पिंडीवरूनच आणि ह्या मंदिरावरून या गावाला देखील पंचलिंग असे म्हणतात. पंचलिंगेश्वर ह्याचं नाव खूप मस्त. इकडे विठ्ठल रखुमाईची मूर्ती पण आहे. हे त्या काळात वेगळंच होतं मित्रमैत्रिणींनो. आता ह्यांनी वरून पूर्ण स्ट्रक्चर वेगळं केलंय, पण आतमध्ये गुफा अजून तशी तशीच आहे. खूप भारी. या मंदिराबाहेर मित्रांनो आपल्याला विरगळ पण पाहायला मिळतात. पाहू शकता विरगळ, मी बरेच वेळा सांगितलंय की इथं जे लोक मरतात युद्धामध्ये किंवा एखाद्या गावाला वाचवण्यासाठी किंवा काय चांगल्या कामासाठी, त्यांच्यासाठी हे असे त्या काळात हिरो स्टोन म्हणून बनवले जायचे, त्यालाच विरगळ म्हणतात. इथे खाली आपल्याला हा घोडा दिसतोय आणि हा व्यक्ती तो लढतोय, कोणातरी युद्धात येतो म्हणजे हे आपल्याला समजतं. आणि तो लढता लढता मेला आणि त्याला वीरगती प्राप्त झाल्यानंतर ह्या ज्या दोन दिसत आहेत त्या अप्सरा आहेत. त्या अप्सरा त्याला स्वर्गात घेऊन जायला आल्यात आणि मग तो तिसऱ्या टप्प्यामध्ये बघा स्वर्गात गेलाय आणि स्वर्गामध्ये जाऊन तो आपल्या कुलदैवताची, मोस्ट ऑफ the time शिवच असतं, त्याची पूजा करतोय. हे अशी स्टोरी ह्या विरगळातून सांगितली जाते, तर ते इथे दिलं आहे.